जय हिंद मित्रांनो. मित्रांनो बघा, फॉरेस्ट गार्ड भरती संदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट समोर आलेली आणि ती अपडेट म्हणजे मित्रांनो डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात. तर बघा, छत्रपती संभाजीनगर त्याच्यानंतर पुणे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात अपडेट आली अशी, तर तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट त्या ठिकाणी घेऊन जायचे, तर त्याच्यासाठी मित्रांनो त्यांनी वन विभागाकडून एक या ठिकाणी मित्रांनो परिपत्रक आणि बातमी समोर आलेली आहे. तर ती बातमी काय आलेली, तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट घेऊन जायचे की जेणेकरून तुम्हाला अपात्र केलं जाणार नाहीये. त्यानंतर त्यांची तारीख मर्यादा काय मित्रांनो, आता काही विद्यार्थ्यांनी डॉक्युमेंट काढलेले आहे परंतु त्याच्यावरच्या तारखा संपलेल्या आहे, तर त्याच्यासाठी काय करायचं, कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहे, सर्व काही मी तुम्हाला डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. वनरक्षक भरती संदर्भात येणाऱ्या समोरच्या सर्व अपडेटी सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळत असतात. आणि मी तुम्हाला हे पण सांगणार आहे की तुमचं ग्राउंड कधीपासून मित्रांनो सुरू होणार आहे. तर मित्रांनो व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. आता बघा मित्रांनो, जी काही माहिती समोर आलेली आहे तर पाहू शकतात समोर या ठिकाणी वनरक्षक गट क भरती प्रक्रिया सन दोन हजार तेवीस वनवृत्त छत्रपती संभाजीनगर उमेदवारांना या ठिकाणी मित्रांनो सूचना. तर उमेदवारांनी खालील नमूद सर्व मूळ कागदपत्र स्वयं छायांकित छायांकित प्रतीसह संच तपासणी कामी तयार करून ठेवावा. तर मित्रांनो डायरेक्टलीच त्यांनी सांगितलेलं आहे की ही जी लिस्ट दिलेली याच्यामधूनच तुम्हाला सेट तयार ठेवायचा आहे, एक ओरिजिनलचा आणि एक झेरॉक्सचा. म्हणजे तुम्हाला तिथं जायचं मित्रांनो, त्याच्यानंतर सेट काढा, हे काढा, ते काढा, ते लिस्ट द्यायचं काम मित्रांनो, इकडं फिरा तिकडं फिरा, झेरॉक्स काढा, त्याचं कामच नाही. आता घरूनच तुम्हाला डॉक्युमेंटला व्हेरिफिकेशनसाठी जाताना हे कागदपत्र घेऊन जायचे, म्हणजे तिथं गेल्यावर डायरेक्टली साहेबाच्या हातात तुम्हाला सेट द्यायचा आहे. आता कसं करायचं काय करायचं सर्व काही मी तुम्हाला सांगतो. तर पहिला पाहू शकता तपासणीकरिता मूळ कागदपत्र एक अतिरिक्त छायांकित सेल्फ अटॅच. तपासणीकरता सर्व तुम्हाला मूळ कागदपत्र घेऊन जायचे मित्रांनो, आणि एक सेट तुम्हाला एक कशाचा घेऊन जायचा आहे मित्रांनो, लक्षात घ्या झेरॉक्सचा. त्याच्यानंतर दुसरं पासपोर्ट साईजचे चार फोटो लागणार आहे. त्याच्यानंतर परीक्षा केंद्रावरील प्रवेशपत्र तुम्हाला लागणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला आधार कार्डसुद्धा लागणार आहे. त्याच्यानंतर ऑनलाईन भरणा केलेल्या अर्जाची प्रत लागणार आहे. त्याच्यानंतर पाहू शकतात की शैक्षणिक पात्रता जाहिरातीत नमूद केल्याप्रमाणे मित्रांनो पाहू शकतात शैक्षणिक पात्रतेचं तुमच्याजवळ जे सर्टिफिकेट आहे ते तुम्हाला लागणार आहे. मग तुम्ही बारावी प्लस आहे, कोणी मित्रांनो या ठिकाणी ग्रॅज्युएशन प्लस आहे, तर ते सगळं तुम्हाला त्या ठिकाणी लागणार आहे. त्याच्यानंतर पाहू शकतात मित्रांनो समोरचं डॉक्युमेंट काय, वयोमर्यादेबाबत. मित्रांनो वयोमर्यादेबाबत तुम्हाला दाखला लागणार आहे, जन्म प्रमाणपत्र, माध्यमिक शाळा प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला, याच्यापैकी काही घेऊन जायचं आहे, लक्षात घ्या. त्याच्यानंतर समांतर आरक्षणासंबंधित आवश्यक प्रमाणपत्र, जर तुम्ही समांतर आरक्षणमध्ये बसताय, भूकंप प्रकल्प, त्याच्यानंतर इतर जे असतात मित्रांनो, तर ते तुमच्याजवळ असेल तर तुम्ही त्या ठिकाणी मित्रांनो ते घेऊन जायचं आहे तुम्हाला, लक्षात घ्या. आता काही विद्यार्थ्यांकडे डॉक्युमेंट नाही आहे, त्यांना काय करायचं आहे, मुदत संपलेली तरी काय करायचं ते मी तुम्हाला सांगणार आहे, लक्षात घ्या. कोणाजवळ काही डॉक्युमेंट नसताना त्याच्यामुळे मित्रांनो भरपूर विद्यार्थी विचारता. त्याच्यानंतर जात प्रमाणपत्र लागणार आहे. त्याच्यानंतर कास्ट व्हॅलिडिटी, त्याला जात वैधता प्रमाणपत्र आपण म्हणतो. त्याच्यानंतर महाराष्ट्र राज्यातील रहिवासी म्हणजे डोमिसाईल तुम्हाला लागणार आहे. त्याच्यानंतर संगणक म्हणजे एम एस सी I टीचं सर्टिफिकेट लागेल, काढलेलं असेल तर घेऊन जायचं आहे.
त्याच्यानंतर मित्रांनो नॉन क्रिमिलेअर. आता नॉन क्रिमिलेअर कोणासाठी लागतं मित्रांनो, एस सी आणि एस टी, त्याच्यानंतर ई डब्ल्यू एस आणि ओपन कॅटेगरीचे जेवढे पण विद्यार्थी यांना सोडून याच्या व्यतिरिक्त जेवढ्या पण उरलेल्या कॅटेगरी आहे त्याच्यामध्ये O B C, N T असो, एस बी सी असो, या सगळ्या कॅटेगरींसाठी तुम्हाला ते लागणार आहे, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर मित्रांनो समोरचं पाहू शकतात लहान कुटुंब प्रमाणपत्र लागणार आहे. त्याच्यानंतर समक्ष प्राधिकाऱ्याचे आर्थिक दुर्बल म्हणजे जे ई डब्ल्यू एसमध्ये बसतात ते असेल तर ते तुम्ही घेऊन जाऊ शकतात. तर असे कागदपत्र लागणार आहे. आता काही म्हणतील माझ्याकडे ओरिजिनल नाही आहे, आता ओरिजिनल नाही आहे तर मग मी काढून देतो तुम्हाला, माझ्याकडे या तुम्ही सर्वजण. आता मित्रांनो ओरिजिनल कागदपत्र सांभाळून ठेवायचं तुमचं काम होतं. इथं सांगण्यातच आलेलं आहे मूळ कागदपत्र आणि छायांकित प्रत म्हणजे ओरिजिनल आणि झेरॉक्स असं तुम्हाला सांगण्यात आलेलं आहे. आता फॉर्मची प्रिंट नाही आहे काही विद्यार्थ्यांजवळ तर वेबसाईटवरती जाऊन मित्रांनो तुम्हाला ते चेक करायचं आहे मित्रांनो, लक्षात घ्या. त्याच्यानंतर मित्रांनो महत्त्वाचं म्हणजे तुमचा I D वगैरे टाकून तुम्हाला मित्रांनो तुमचा अर्ज तुम्ही आता पाहू शकतात. त्याच्यानंतर ते त्याचं जर तुमच्याजवळ पी डी एफ असेल, आता काही विद्यार्थ्यांच्या जवळ मित्रांनो हॉल तिकीटाची पी डी एफ असते तर ते तुम्ही घेऊन जाऊ शकता. पी डी एफमधून मित्रांनो तुम्ही प्रिंटआउट काढून ते चालेल. तर लक्षात घ्या, महत्त्वाचं म्हणजे डॉक्युमेंटच्या डेट संपल्या तर ते लक्षात घ्यायचं आहे मित्रांनो. याच्यामध्ये काही नशीन समजलेलं तर कमेंटमध्ये विचारा. त्याच्यानंतर पुण्याचं सुद्धा आलेलं आहे मित्रांनो डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन बाबतीत, तर उरलेले कागदपत्र तयार ठेवा आणि याच्यामध्ये काही नशीन समजलेलं तर कमेंटमध्ये विचारा. सगळे डॉक्युमेंट काढून घ्या, तुमची डेट पाहून घ्या, कोणत्या दिवशी डॉक्युमेंट आहे काय आहे सगळं काही तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. तर ही डायरेक्टली त्यांनी मित्रांनो लिस्ट दिलेली, याच्यानुसार डॉक्युमेंटचा सेट तयार करून ठेवा. यामध्ये काही नशीन समजलेलं तर कमेंटमध्ये विचारा, व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि समोरच्या अपडेट जसे येतील तसे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आता तुमचं ग्राउंड मित्रांनो मूळ कागदपत्र म्हणजे कागदपत्र व्हेरिफिकेशन झाल्याच्या नंतर मित्रांनो काही दिवसांनी जवळपास मित्रांनो सगळ्या विद्यार्थ्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं की त्याच्यानंतर तुमचं आठ दहा ते पंधरा दिवसात मित्रांनो ग्राउंड सुरू होणार आहे. दहा ते पंधरा दिवसामध्ये मित्रांनो, तर लक्षात घ्या ही संपूर्ण प्रोसेस आहे. याच्यामध्ये काही नशीन समजलेलं तर कमेंटमध्ये विचारला, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.